घरात सगळेजण आपल्या आपल्या कामात व्यस्त होते. प्रत्येकाची खोली स्वतंत्र होती, त्यामुळे प्रत्येकजण आपल्या आपल्या खोलीत होते. नेहमीप्रमाणे आजसुद्धा मी किचनमध्ये माझी काम करत होती. माझी आवराआवर चालू होती. तेवढ्यात मला माझ्या नवऱ्याचा आवाज आला. बाहेरून तो मलाच हाक मारत होता. थोडा वेळ अगोदरच तो मॉर्निंग वॉकवरून घरी आला होता. त्याचा आवाज ऐकून मी हातातली कामं तशीच ठेवून बाहेर जाणार तो समोरून तो तावातावात आत आला. मी त्याला काही बोलणार तेवढ्यात त्याने मला जोरदार कानाखाली मारले. त्याने मला एवढ्या जोरात मारली की मी काही क्षण मला काहीच समजले नाही. माझ्या डोळ्यासमोर अंधार पसरला होता. मी धाडकन एका कोपऱ्यात जाऊन पडले. त्या मारण्याचा आवाज सगळीकडे पसरला होता. आतापर्यंत घरातल्या प्रत्येक खोलीत तो आवाज गेला होता. माझा दीर, माझे सासरे आणि घरातले सगळेजण बाहेर हॉलमध्ये आले, जिथे मला माझ्या नवऱ्याने जोरात कानाखाली मारली होती. माझी सासू तिथेच बाजूला उभी होती. तिला तर जणू आनंद झाला होता आपल्या मुलाचा पराक्रम बघून. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची लढाई जिंकल्याचा भाव होता, कारण तिच्या मुलाने तिच्या मनाचं समाधान केलं होतं. खरंच आज माझा नवरा माझ्या कानाखाली मारून मला कमजोर, असहाय्य समजत होता. त्यावेळी माझ्या सासूला आपल्या मुलाचं कौतुक वाटत होतं. तिचंही बरोबरच होतं, कारण शेवटी तो तिच्या दुधाचं कर्ज फेडत होता. माझ्या नवऱ्याचा हात माझ्या गालावर खूप जोरात पडला होता. विचार करा, जो माणूस रोज सकाळी व्यायाम करत असेल त्याचा हात किती जोरात पडला असेल. मी धडपडत लांब जाऊन पडली होती. काही वेळ मी शुद्ध हरपल्यासारखी वागत होती. मला वाटत होतं की माझ्या बाजूने कोणीतरी माझ्या नवऱ्याला बोलेल, पण उलट माझे सासरे म्हणाले की अजिबात लाज लज्जा नाही हिला, सगळ्या घरातले समोर उभे आहेत, सासरे आणि दीर उभा आहे, पण हिच्या डोक्यावर पदरसुद्धा नाही, लोक काय म्हणतील? देवा, घोर कलियुग आहे. असे म्हणत माझे सासरे आल्या पावली परत त्यांच्या खोलीत निघून गेले. माझ्यासोबत या घरात काय घडतंय याच्याशी त्यांना काही घेणं देणं नव्हतं. त्यांना फक्त याची चिंता पडली होती की त्यांच्यासमोर त्यांच्या सुनेचा पदर डोक्यावर नव्हता. माझे सासरे असे बोलून गेल्यावर माझ्या नवऱ्याने मला हाताला धरून जोरात खेचली आणि ओढत फरफडत मला आमच्या खोलीत घेऊन गेला. खोलीत आणल्यावर त्याने मला जोरात बेडवर ढकलून दिले. हे सगळं इतक्या लवकर घडलं की मला काही समजलंच नाही. मी बेशुद्ध पडल्यासारखी तिथेच पडली होती. बऱ्याच वेळाने मला शुद्ध आली, पण तोपर्यंत बराच वेळ निघून गेला होता. मला तर हे कळलेच नाही की माझ्या नवऱ्याने मला कानाखाली का मारली होती, माझ्याकडून अशी कोणती चूक झाली होती. आमच्या लग्नाला आता कुठे महिना दीड महिना झाला होता, पण हा महिना काही स्वप्नासारखा नव्हता. एका दुर्घटनेत माझ्या आई आणि बाबा दोघे वारले. त्यानंतर माझा सांभाळ माझ्या मामा मामीने केला. सगळ्यांच्या सांगण्यावरून आणि आपली जबाबदारी पूर्ण करण्यासाठी त्यांनी घाईघाईत माझे लग्न या घरात लावून टाकले, कारण या एकत्र कुटुंबात मुलगी फक्त मी एकटीच होते. माझ्या मामा मामीला एकच मुलगा होता. माझ्या आईच्या नावावर खूप प्रॉपर्टी होती आणि ती सर्व प्रॉपर्टी आता माझ्या नावावर होती.
ही गोष्ट माझ्या सासरच्या लोकांना चांगलीच माहीत होती आणि म्हणूनच ते स्वतः माझ्यासाठी त्यांच्या मुलाचं स्थळ घेऊन आले होते. माझ्या सासरच्या लोकांना वाटत होतं की लग्नानंतर ती सगळी प्रॉपर्टी मला मिळेल, पण मी ती घेतली नाही आणि माझ्या मामा मामीला मी हे सांगितलं की मला आत्ता याची गरज नाही. माझ्या मामा मामीचा माझ्यावर खूप जीव होता, कारण त्यांचा मुलगा आता लहान होता. पण मी ती प्रॉपर्टी घेतली नाही याचाच राग माझ्या सासरच्या लोकांना आला होता. माझ्या नावावर असलेली प्रॉपर्टी माझ्या मामा मामीने अगदी व्यवस्थित सांभाळून ठेवली होती, पण ही गोष्ट मी माझ्या सासरी सांगितली नव्हती. मी लग्न करून माझ्या सासरी आले तर इथे तर माझ्या सासूचे सगळ्या घरावर वर्चस्व होते. इथे म्हणायला तर 3 पुरुष आहेत, पण सगळे माझ्या सासूची भाषा बोलायचे. बाहेरून माझ्या सासूने मला हाक मारली. ती म्हणाली, राणीसाहेब अजून किती वेळ झोपणार आहात? बाहेर या आणि आमच्या जेवणाचं बघा. इथे कधीपासून भूक लागली आहे सगळ्यांना. हे ऐकून रडत डोळे पुसत डोक्यावर पदर नीट करत मी खाली मान घालून बाहेर आली. मी बाहेर येताच समोर माझा नवरा बसला होता. त्याने माझ्याकडे बघितले आणि म्हणाला की आता अक्कल आलीच असेल. खबरदार जर पुन्हा कधी माझ्या आईला कुठलं काम सांगितलं तर. माझ्याशी गाठ आहे लक्षात ठेव. माझी आई तुझी नोकर नाही. तुझ्या आईबापाने तुला अजिबात संस्कार दिले नाहीत. माझ्या नवऱ्याचे ते बोलणे ऐकून मला खूप राग आला. असं कुठलं काम मी माझ्या सासूला करायला सांगितलं होतं की त्यांची एवढी मोठी शिक्षा मला मिळाली होती. अचानक मला आठवलं की संध्याकाळी माझ्या सासूला चहा प्यायचा होता. तेव्हा मी चहा बनवून त्यांच्या खोलीत चहाचा कप घेऊन गेली होती, पण माझी सासू तिच्या खोलीत नव्हती. म्हणून मग मी चहाचा कप त्यांच्या खोलीत ठेवून आले होते. त्यानंतर मी किचनमध्ये येऊन पीठ मळत असताना अचानक माझ्या सासूने चहा मागितला. पिठाने हात भरले असल्यामुळे मी एवढंच म्हणाली होती की चहा तुमच्या खोलीत ठेवला आहे, तो घ्या. आता हे काम काही फार मोठं होतं का? माझ्या सासूला तिथे जवळच असलेला चहाचा कप देखील घ्यायचा जीवावर आलं होतं. तिने लगेच ही गोष्ट तिच्या मुलाला सांगितली आणि मुलगाही एवढा आज्ञाधारक की एवढ्या छोट्या गोष्टीसाठी लगेच येऊन माझ्या कानाखाली मारली. माझ्या लग्नापूर्वी एका महिन्यापूर्वी यांच्या घरात असे कितीसे नोकर चाकर होते की यांची आई कामच करत नव्हती. घरात सून येताच अचानक काय झालं असे एक ना अनेक प्रश्न माझ्या मनात उसळी घेत होते. आता या सगळ्यांचं उत्तर या लोकांना नाही दिलं तर आयुष्यभर मला हे सगळं सहन करावं लागेल. आता माझ्या नसानसात राग भरला होता आणि तेवढ्यात माझी सासू म्हणाली, अशी काय खांबासारखी उभी आहेस, जा जाऊन स्वयंपाक कर. मला अजूनही तिथेच उभी असलेली बघून माझा नवरा माझ्याजवळ येत म्हणाला, आई, मला वाटतं हिला प्रेमाची भाषा कळत नाही. तो मगाचा ट्रेलर होता, आता हिला पूर्ण पिक्चरच दाखवतो. आई, जरा तो त्या दरवाजामागे असलेला रॉड आणून दे मला. आज हिला सासरी कसं राहायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं सगळं शिकवतो. माझा नवरा असा बोलून पुढे काही करणार तोच मी पूर्ण ताकदीने त्याच्या कानाखाली जोरदार आवाज काढला. त्यावेळी माझा तो अवतार बघून घरातले सगळेजण काही क्षण स्तब्ध झाले होते. तो आवाज काही वेळ संपूर्ण घरात घुमत होता. त्या आवाजाने सगळे शांत झाले होते. ती शांतता मोडत मी म्हणाले की आपल्या आईला काम करायला लावताना तुला लाज नाही वाटत? तुझ्यावर हेच संस्कार केले का त्यांनी? त्यांनी तुला हे नाही शिकवले की म्हाताऱ्या आईकडून काम करून घेत नाहीत? मी हे असे बोलत असताना माझा नवरा त्याचा गाल चोळत रागाने माझ्याकडे बघत होता. तेवढ्यात माझी सासू पुढे होत म्हणाली की तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलावर हात उचलायची? कसली बाई आहेस तू? आपल्या नवऱ्याचा मानसुद्धा नाही तुला. फालतू बाई, लाज लज्जा अजिबात नाही. कमीत कमी थोडी लाज तरी ठेवायची नवऱ्यावर हात उगारायच्या अगोदर. मी म्हणाले, वा सासूबाई, तुम्ही तर खूप महान आहात. मुलाने सुनेला मारलं तर तो त्यांचा पराक्रम वाटला, कौतुक वाटलं, आणि तेच जर सुनेनं आपल्या नवऱ्याला उलट मारलं तर ती वाईट. मी सगळं सहन करणाऱ्यातली नाही. तेवढ्यात माझे सासरे म्हणाले की हिला घरातून हाकलून द्या, काढा हिला घराबाहेर. आईबाप तर हिला नाहीतच. मी पण बघतो हिचे मामा मामी किती दिवस हिला सांभाळतात. हिला अजिबात कसलीच लाज लज्जा नाही. तेवढ्यात माझे मामा मामी तिथे आले. मामा म्हणाले की मामा मामी नक्कीच सांभाळतील आपल्या लेकीला. लेकीचं लग्न लावून दिलं आहे, विकली नाही तिला. तुमची एवढी हिंमत कशी झाली माझ्या लेकीवर हात उचलायची? हिला आईवडील नाहीत याचा अर्थ असा नाही की तुम्ही हिच्याशी वाटेल तसे वागाल. माझा मामा बोलत होता आणि मी त्याच्याकडे बघतच राहिले. माझ्या मामा आणि मामीला अचानक तिथे आलेलं बघून सगळेजण गप्प झाले. माझे मामा म्हणाले की आम्हाला वाटलं की सण जवळ आला आहे, थोडे दिवस आपल्या लेकीला माहेरी घेऊन जावं म्हणून आम्ही इथे आलो, पण इथे तर वेगळाच वातावरण आहे. आम्ही आमची मुलगी तुमच्याकडून मार खायला नाही दिली. तेवढ्यात माझे सासरे म्हणाले, नाही नाही, असं काही नाही, तुमचा काही गैरसमज होतोय. असे म्हणत असतानाच माझ्या मामाने हात वर केला आणि म्हणाले की आम्ही आमची मुलगी घेऊन जातोय, आता आपली भेट कोर्टात होईल. हिला बिना आईबापाची समजून तुम्ही सगळ्यांनी खूप मोठी चूक केली आहे. आम्ही लोकांचं ऐकून आमच्या मुलीचं घाईघाईत लग्न केलं. माझी सासू म्हणाली, हो हो, घेऊन जा, लगेच घेऊन जा. लग्न झालेली मुलगी घरात ठेवायचं म्हणजे काय सोपं आहे का? ते ओझं घरात किती दिवस ठेवणार आहेत ते बघते मी. समाज जेव्हा तोंडात शेण घालेल तेव्हा कळेल तुम्हाला.
मग बघते काय उत्तर देता ते लोकांना. लोकांना हेच सांगाल का की आमची मुलगी नवऱ्याच्या कानफडीत मारून आली आहे म्हणून. मग माझी मामी म्हणाली की लोक काय म्हणतील याचा आम्हाला काही फरक नाही पडत, पण आता आमची मुलगी या घरात एक क्षणसुद्धा राहणार नाही, असे म्हणत त्यांनी मला माझे सामान पॅक करायला सांगितलं आणि त्या क्षणी मला घेऊन निघून आले. त्यानंतर बऱ्याच दिवसांच्या प्रयत्नानंतर मला त्या घरातून सुटका मिळाली. आता मी माझं पुढचं शिक्षण पूर्ण करत आहे. जोपर्यंत मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहत नाही तोपर्यंत माझ्या मामा मामीने माझ्या लग्नाचा विषयसुद्धा काढायचा नाही असं ठरवलं. नवऱ्याने कधीही बायकोवर हात नाही उचलायला पाहिजे. बायकोला मारून कुठला पुरुष महान होतो.